Hello guys, welcome to my another blog. I hope तुम्ही सर्व चांगले असाल आणि पुन्हा एकदा तुमचा नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचे मोस्ट welcome. हे सर्वांना जय श्रीराम आणि राधे राधे. तर गाईज कमेंट करा कसं दिसतोय, लुक this so beautiful. तर गाईज आता 10 वाजलेत, तर वाड्यामध्ये जायचं आहे. थोडं वाड्यामध्ये काम वगैरे पण आणि पट्टी पण थोडा बांधलेली, तर कदाचित ही पण मी चेंज करू शकतो जाऊ गेलो वाड्यामध्ये तर. आणि थोडं वाड्यामध्ये आज गाडीवरी पण धुवायचे, तर तिकडे पण जायचं आहे. पण आता आईसोबत थोडं जायचं आहे, थोडं काम आहे ते करायचं आहे आणि जास्त काही काम नाही मिळत तर जायचं आहे. आणि काहीच माझं हे काम झालेलं आहे पूर्ण, बाकी याच्यावरती आता नेट लावायचं राहिलं आहे आणि याच्यावर प्लास्टिक टाकायचं राहिलं आहे, तर त्यानंतर माझं काम ते पूर्ण होणार. तर जास्त काही ते काम राहिलं नाही, पूर्ण काम संपलं आहे. तर आता काहीच मी हे तर माझं बिझनेस तर मी स्टार्ट केलेलंच आहे आणि बाकीचं बाहेरचं तुम्हाला बोललो की मी हे बिझनेस, स्वतःचा बिझनेस आणि बाहेरचे 2 बिझनेस करतो आहे. तर माझं हे तर मी काम रेग्युलर स्टार्ट केलेलं आहे. तर आता बाहेरचं बिझनेस मी बघायला गेलं तर 4-5 दिवसामध्ये ते पण स्टार्ट करणार आहेत, म्हणजे ते पण करणार. पण आता हे झालं काम, कारण इथे पण कोणीतरी ठेवावं लागणार आणि इथे पूर्ण मी सेटअप सेट केलेला आहे. बाकीचे आता बस रेग्युलर करायचं आहे. तर काय आता मी थोड्या वेळाने जाणार वाड्यामध्ये, पण काही आज थोडा लुक खूप भारी दिसतोय, ठीक आहे, स्वतःवरतीच, कारण दुसरं कोण कसं दिसतं काय मला माहीत नाही, पण मी आज थोडा कसं वाटतंय तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला नक्कीच. तर काही 4 पेरू भेटले, ठीक आहे, जे धुवायचे आहेत त्यातच खाली जस्ट पाडले मी पेरूचे, शुद्ध पेरू, हेल्दी पेरू, ठीक आहे. तर चला काही पेरू खातोय आता जबरदस्त मस्त माइंड ब्लोइंग खतरनाक, ठीक आहे. चला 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 चाललोय वाड्यामध्ये. तर आता रस्त्यावरती आलोय, तर आता आई येते सोबत, तर तिला पण घेऊन जायचं आहे. तर चला आता जातोय वाऱ्यामध्ये, वाऱ्यामध्ये तर वाऱ्यामध्ये जातो पोरी बघायला वाऱ्यामध्ये. चला काय तर वाऱ्यामध्ये, ठीक आहे. कसं वाटतंय गाडी बघा, धुवायला गाडी लावली आहे, ठीक आहे का, मस्त गाडी धुतली, एकदम चिकनी झाली आहे, ठीक आहे. बघा पूर्ण मस्त झाली क्लीन. आता जस्ट जाऊन आलो वाड्यामध्ये आणि आईला सोबत घेऊन गेलो होतो, ते पण झालं काम, आणि गाडी धुवायला पण गेलो होतो. तर गाडी धुवून जस्ट आता एवढ्यातच घरी पोहोचलो आहे, कारण आज फ्रायडे, तर सर्वकडे बंद होते, ते एकच एक ठिकाणी भेटलं होतं, तर तिथे गाडी धुतली. तर आता धुवून एवढं जस्ट आलो आणि खूप गाडी घाण झाली होती, कारण वसायला जातो तिकडे माखली होती आणि खूप गंज वगैरे लागलेला आहे, कारण खारे पाण्यामध्ये गाडी लवकर खराब होते, ठीक आहे. तर नेक्स्ट टाईम परत धुवावं लागणार, ठीक आहे. सर्व हिंडून फिरून इथेच येतो आहे, कारण माझं हेच आहे तर इथेच येतो आहे, बरोबर ना. आणि काहीच कदाचित या संडेला मी फ्रेंडसोबत बोललो की व्हिडिओ बनवणार आहे, तर तिकडे जायचं आहे. तर बघूया, सांगितलं आहे की ये असं करून, तर तिकडे पण जायचं आहे.
तर नक्कीच जाणार. तर बघूया, प्लॅनिंग झालेलं नाही मला की जायचं का नाही जायचं, कारण गेलो तर तुम्हाला मी नक्कीच दाखवणार की फ्रेंडसोबत ब्लॉग, फ्रेंडसोबत व्हिडिओ वगैरे बनवणार आहे आणि खूप मस्त मजा येणार. प्रँक वगैरे, कॉमेडी व्हिडिओ आणि कपल्स व्हिडिओ, पूर्ण ब्लॉग वगैरे तिच्यासोबत येणारच आहे. तर माझं डेली ब्लॉगिंग तर मी करणारच आणि मी टार्गेट पकडलं आहे की मला 100 ब्लॉग बनवायचे आहेत. तर डेलीमध्ये चालूच आहे, डेली मी एक ब्लॉग अपलोड करत आहे. तसं मला 100 करायचे आहेत, तर मी तर बनवणार, डेली ब्लॉगिंग करणार आणि फ्रेंडसोबत पण व्हिडिओ वगैरे बनवणार. आता आम्ही चालली शेतावरती भात जमा करायला. ठीक आहे, आज भात बांधायचा आहे, तर चाललो आहे तिकडेच. माझ्यासोबत टॉमी पण आहे, टॉमी आणि हा जेरी आहे. टॉमी गेलेला आहे. तर काही चला शेतावरती. हे बघा, तर काही चला पहिले काम करतोय, त्यानंतर मग टाइमपास करतोय. ठीक आहे, तर बघा कसे काम करतात, समजलं. चली तर गाईज तुम्हाला काहीतरी दाखवतो मी, त्याच्यामुळे तुम्हाला काहीतरी सीख भेटेल. ठीक आहे, तर गाईज हे बघा, हे बघा, ठीक आहे, ठीक आहे, दिसतं ना बघा. तर याच्यापेक्षा काय समजतंय की किती पण प्रॉब्लेम आला ना तरी पण एक दुसऱ्याचा साथ सोडत नाही आणि रांगत जातात. समजलं ना, किती प्रॉब्लेम आला तरी पण. दाखवतोय, हे बघा, किती पण प्रॉब्लेम आला ना तरी पण हार मानत नाही, आपल्या धुंदीमध्ये चालत राहतात. तर कोणती तुम्ही गोष्ट कराल ना ती लगेच होत नाही, ती त्याला वेळ लागतोय. तर सतत सतत तुम्ही करत राहते, ऑटोमॅटिक ते जे काय करतो ना आपण त्याच्यामध्ये आपल्याला सक्सेस भेटणार. ते कोणतं पण वर्क असू दे, जॉब असो, बिझनेस असो, काही पण असो, आपण सतत करत राहायचं थोडं थोडं, त्याच्यामध्ये आपण एक दिवशी नक्की सक्सेस होतो. तर याच्यावरती समजते.
तर पाणी प्यायचं तर अंगठा ताटीत ते उन्हात
This is the काकडी.
झाला सगळं खातस कुत्र्यांना देऊ धर त्या पण खात रे.
बघा किती मोठी हिंगुल माझ्या भेटली शेतात.
तुझी फाड मी उचलली.
तर गाईज भात झालेला सगळं जमा करून आता भात व्हायचं आहे. ठीक आहे, खाल्यावरती भारे घेऊन जायचं आहेत. तर वरती पण आहेत आमचे भात, तर ते पण घेऊन जायचं आहे. तर तिकडे पण चाललो आहे मी. तर गाईज आता खूप मोठा विंचू दिसला होता आणि त्या पोटामध्ये पिल्ली होती. तर बोलतात ना जमिनी बसतोय, तर जो मालक असतोय तर त्याला पण काहीतरी द्यावं लागते दरवर्षी. तर नारळ फोडला नव्हता म्हणून त्यांनी दाखवलं की माझ्यासाठी पण मी पण आहे, मला पण काहीतरी हवं आहे. तर अजून 2-3 दिवसानंतर पूर्ण होणार भात वगैरे जमा करून, त्यानंतर मग नारळ फोडावं लागणार. तर काहीच बघा इकडे इकडे भार आहेत, तर हे पण घेऊन जायचे आहेत. बाकीचे तिकडे आहेत ना, खूप लांब आहेत. तर तिकडनं आता जस्ट मी इकडे आलो, कारण पहिले हे घेऊन जायचं आहेत. तर काही चला आता मोबाईलमध्ये चार्जिंग पण नाही मिळत, तर पहिले आता मोबाईल भारेवर घेऊन जातो आहे आणि मोबाईल चार्जिंगला लावतो आहे. ठीक आहे, कारण 50 भारे असणार, तर 50 भारे व्हायला मिनिमम 1 तास लागणार. काय जस्ट भारे घेऊन आलो, आता खाल्यावरती आणले, तर टोटल 50 भारे होते. तर जबरदस्त घेऊन आलो. तर मी तरी 8-9 आणले असणार, बाकीचे तर घरच्यांनी सर्वांनी आणले असतील. तर गाईज गावाकडची लाईफ अशीच असते, ठीक आहे ना. तर मजा असते गावाकडची लाईफ जगण्यासाठी. सिटी एरियामध्ये काय ते बंद रूममध्ये, छोट्याशा रूममध्ये राहायला लागते. कोंडून जसं बोलतात ना, ते कसं असतंय, एखादा प्राणी असतो तो कोंडून आपण ठेवतो खोलीमध्ये. शहरामध्ये राहावं लागते. गावाकडची लाईफ मस्त लाईफ, हॅप्पी लाईफ, खुश लाईफ, मजा येते. ठीक आहे. तर तुम्हाला वाटत असेल का यार काय ते दाखवतोय, पण मजा असते ही लाईफ जगण्यासाठी आणि हॅप्पी आहे, कारण सर्व काही सगळी फॅमिली आहे, जवळ आहे. आणि मग शहरामध्ये राहणार आपण तर तिकडे काय एकटंच राहायचं, दोघं राहायचं रूमवरती, मजा येत नाही. गावाकडे मस्त असते लाईफ, मस्त फॅमिलीसोबत भले चटणी भाकर खातात ना, पण खुश राहतात, मस्त राहतात, तर मजा येते. आणि काहीच कोणी माझा व्हिडिओ तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, त्याला सबस्क्राईब करा. काही तुमचा सपोर्टच खूप कमी होत चाललेला आहे, तर गाईज तुम्ही मला नक्कीच सपोर्ट करा, मजा येते व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि आज तर खूप मजा आली होती, कारण हा बघा पूर्ण पट्टी बांधलेली आहे, कंजूसपणाने पट्टी बांधलेली आहे. तर उद्या परत जाणार आणि नवीन चेंज करून बांधणार. तर गाईज आता घरी आलेलो आहे आणि खूप खाज लागली आहे. तर गाईज आता मस्त फ्रेश होतोय, ठीक आहे. आणि गाईज हिचं काम ना, ह्याचं काम तर आता पूर्ण नेट आणणार, ठीक आहे. नेट म्हणजे हे असं दिसतं ना, हे असं नेट आणायचं आहे, त्याच्याने माझं पूर्ण काम होणार. आणि परत प्लास्टिक टाकायचे आणि त्यानंतर याच्यावर टाकलं ना हे भाताचं, हे बघा हे दिसतं ना भाताचं, त्याच्या वरती टाकायचे, म्हणजे थंड राहणार मस्त, जास्त गरम नाही होणार. तर ते आता पूर्ण नेट आणल्याशिवाय माझं काम कंप्लीट होणार नाही. आणि काही चला आता 5:30 वाजले, तर मी आता मस्त फ्रेश वगैरे होतोय. आणि तुम्ही व्हिडिओ बघा, ठीक आहे. तर काय चला, माझा ब्लॉग मी इथेच एंड करतो. भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye.